बोला बाबा, आता काय म्हणाला गोगलगाईच्या बाबतीत काय म्हणणं आहे तुमचं सांगा. काय काय झालं गोगलगाय?
आता काय त्या काही आहे ना मग एकच.
हां,
हं, मग झालं.
नाही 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 नाही, ती झालं हो, ही झालं, ही भर रानात आहे, बांधाच्याकडनं बी दिसायला चालू झाले आता.
हं. हा.
पण आधीची परिस्थिती ना आत्ताची परिस्थिती काय आहे? तुमचं लहानपणी होते का गोगलगाय एवढ्या नुकसान करत?
आमच्या लहानपणी आमच्यापाशी जनावरा ढोला बी इंजेक्शन देत नव्हतो आम्ही.
हां हां,
आमच्या लहानपणी नव्हत्या.
नव्हत्या.
हा, नव्हत्याच.
मग कशामुळे यायला एवढ्याले आता?
आता तर आता ही खात कसली आहे ते.
आता काय माहिती आता.
खतामुळे यायलात होय.
हा मग
खताचा आणि त्या गोगलगायचा काय संबंध आहे?
आमच्या काळामध्ये ही गावरान खात.
हां,
आम्ही चार चार दोन दोन महिने गाड्या फिरल्या खातात असं बैलगाडी.
बर. हां, बैलगाड्या.
आता सरकारी
नाही, पण आता हे बांधाच्या कडनं हे जी काही आता <clears throat> आधी जास्त होत्या का नव्हत्या तवा बी?
तेव्हा काहीच नाही होतं पहिले.
बर.
काय नाही काय नाही काय नाही.
हम्म हम्म
हे डुप्लिकेट खात इंजेक्शन दिले की भाकर खायला लगेच मिळते.
बर.
असं आहे.
हम्म, त्याच्यामुळं गोगलगाय झाल्या होय.
हम्म. तर तेवढं आम्ही शिकले माणसं नाही.
<laughs> बरं, तुम्हाला असं नाही का वाटत आता हे आधीचे गाय, आता ही बांध आहे समजा, आधीचे बांध असे एकदम भरगच्चा होते, त्याच्यावर वेगवेगळ्या प्रकारच्या वनस्पती होत्या. आता तसे बांध बी राहिले नाहीत आणि वनस्पती बी राहिल्या नाहीत, आणि म्हणून ते गोगलगाय समजा त्यांचं खाद्य न मिळाल्यामुळे इकडे येत असतील असं नाही का वाटत तुम्हाला?
हम्म.
म्हणजे आधी जी काय बांधावरच ते राहायच्या त्या आता शेतामध्ये घुसाल्यात. तुमचं काय निरीक्षण आहे?
जाऊ द्या, मरू द्या.
<laughs> तुमचं काय आहे सांगा मामा, काय म्हणता?
काय बी नाही बाबा, पहिला नव्हता गोगलगाय.
हां, आता वाढल्या, कशाने वाढल्या असतील?
वाढल्या. काय माहिती आपण काय शिकलेलं नव्हत ना, आपण शिकलेलं नाही.
नाही शिकायचं काय त्याच्यात, थोडीच काय लय असं काय सायन्स आहे ह्याच्यामध्ये? हां, <laughs>
की काय झालं काय नाही पाहिजे झालं.
पण झाले आता गोगल गाय हेच.
हो.
हम्म हम्म हम्म. तर बऱ्यापैकी जे आहे ते आता बरं का गोगलगाय दिसायला चालू झालेली आहे आणि त्याच्यामुळे जे आहे ते आपण आता बघा इथं जर बघितलं आपण तर हे गोगलगाय, तर याचं व्यवस्थापनाच्या अनुषंगानं आपण प्रयत्न करणं गरजेचं आहे. मेटाल्डिहाइड वापरा किंवा मग रिपेलंट क्रॉप जे आहे ते बांधाच्या कडेनं लावा.